तर मित्रांनो नमस्कार. तुला जपणारा आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडे मात्र अथर्व त्याच्या रूममध्ये झोपलेला असतो आणि त्याला जेव्हा जाग येते तेव्हा त्याच्या लक्षात येतं की मीरा त्याच्या साईडला नाही आहे म्हणून, आणि मग त्याला तर खूपच वाईट वाटतं. त्यानंतर त्याच्या असंही लक्षात येतं की जो परफ्यूम आपण मीराला गिफ्ट केला होता त्याने देखील तो उघडूनही बघितलेला नाही, म्हणून तर त्याला जास्तच वाईट वाटतं. आणि मग त्यानंतर इकडं मंजिरी मात्र त्या यांना भेटायला गेलेली असती. त्यावेळी ती म्हणू लागती की तू काहीही कर पण त्या मंजिरीला त्या मीराच्या मदतीला ना ती साक्षात देवी आई धावून येते, त्याच्यामुळं आपल्याला ती सहजासहजी सापडणार नाही. मग त्यावेळी मंजिरी म्हणू लागते की मार्जरी आपण नेमकं काय करायचं आहे आता. त्यावेळी मार्जरी म्हणू लागते कारण की ती म्हातारीनं सहजासहजी आपल्याला तर तशी मिळणार नाही. आणि मग त्यावेळी मंजिरी म्हणू लागते मग काय करायचं आहे. त्यावेळी मार्जरी म्हणू लागते तिला आपल्याला बोलून घेऊन लागेल, आपल्या जाळ्यामध्ये अडकावं लागेल. आणि मग त्यावेळी मार्जरी म्हणू लागते पण याच्यासाठी ना तुला एका शक्तीची गरज आहे. त्यावेळी मंजिरी म्हणू लागते की कसली शक्ती. त्यावेळी मार्जरी सांगू लागते याच्यासाठी ना तुला काही विधीही करावं लागेल. मंजिरी हो म्हणत असते. त्यानंतर अथर्व खाली येतो. त्यावेळी अनन्या म्हणू लागते काय रे अथर्व दादा, तू असा कसा वागू शकतोस, आपली मीरा तर गावाकडे गेली आहे. त्यावेळी अथर्व म्हणतो असं कसं होऊ शकतं, मीरा मला सोडून जाणं शक्यच नाही आहे. त्यावेळी अनन्या मात्र अथर्वची मस्तपैकी फिरकी घेत म्हणत असते की अथर्व दादा, वहिनी गावाकडेच गेली आहे आणि ती आता असंही म्हणाली आहे की ती जोपर्यंत वेदा येत नाही ना तोपर्यंत ती अजिबातच येणार नाही. आणि मग त्यानंतर अथर्व मात्र तिथनं निघून जातो. पण तेवढ्याच वेळामध्ये मीरा अनन्याजवळ येते. त्यावेळी मीरा म्हणू लागते अनन्याताई तुम्ही हे सगळं करताय पण मला ना खूपच भीती वाटते, अथर्वजींना खरं जर कळालं तर मग काय होईल. त्यावेळी अनन्या म्हणते अगं मीरा वहिनी तू नको ना टेन्शन घेऊ, हा प्लॅन माझा आहे ना, त्याच्यामुळे तू अजिबात काळजी करूच नको. आणि मग त्यावेळी मीराही हसत हो म्हणत असते. दुसरीकडे त्या मांजरीने सांगितल्याप्रमाणे मंजिरी मात्र ती विधी करण्यासाठी बसत असते. त्यानंतर अथर्व इकडं वरतून खाली येतो आणि डायरेक्टली दादासाहेबांना विचारू लागतो की दादासाहेब मीरा तुम्हाला विचारून गावी गेली आहे का. त्यावेळी दादासाहेब म्हणू लागतो हो, तिनं मला सकाळी विचारलं होतं की मी गावी चालले, त्यावर मीही तिला हो म्हणलो. त्यानंतर ती मायाही मात्र तिथेच बसलेली असती. मायाच्या मनात असा विचार येतो ही मीरा अशी उठून सकाळीच गावी का गेली असेल. त्यानंतर अथर्व म्हणू लागतो की बाबा तुम्ही मीराला जाता वेळेस का नाही थांबवलं, तुम्ही तिला नव्हतं जाऊ द्यायचं ना. त्यावेळी दादासाहेब म्हणू लागता मी कशाला तिला थांबवू, तू तिचा नवरा आहे ना, तू तिला थांबवायचं ना. त्यावेळी अथर्व म्हणू लागतो पण मुळात ती गावी गेली हे मला माहीतच नाही ना, जेव्हा मी सकाळी उठलो आणि खाली आलो तेव्हा मला अनन्याने कुठं ते सांगितलं आहे. मग त्यानंतर दादासाहेबही मस्तपैकी मजा घेत म्हणू लागता बापरे अथर्व असं झालंय, मग आता काय करायचं आहे. त्यावेळी मग अथर्व लगेचच मीराला कॉल करतो, पण त्यावेळी मीराचा कॉल बंद असतो, फोन बंद असतो, त्यामुळं मग मीराचा कॉलही लागत नसतो. त्यानंतर अनन्या लगेच वरतून खाली येते म्हणू लागते अरे दादा तू कशाला आता मीरा वहिनीला उगाच टेन्शन देतोय.
मग त्यानंतर अनन्या असंही म्हणते, उगीच तिला त्रास देऊ नको, ती तिची गावी गेली आहे ना, मग तिला सुखाने राहू दे की गावी. त्यानंतर मग अथर्व म्हणू लागतो, असं कसं, वेदा इथं नाही म्हणल्यावर मीरा अशी कशी गावाकडे निघून जाऊ शकते, घरात काय दुसरं कोणी नाही आहे का? त्यावेळी दादासाहेब म्हणू लागता, अरे अथर्व, सतत असं का विसरतोय तू? तूच तर तिला म्हणला ना की तू फक्त वेदाची आई बनून या घरामध्ये राहायचं आहे, बाकी गोष्टीची तुझा काही संबंध नाही आहे. आणि मग ती वेदाच नसल्यावर ती कशाला या घरामध्ये राहील? मग त्यावेळी दादासाहेब असंही म्हणू लागतात, ती फक्त आमची काळजी घेते, हे करते, ती तिच्या मनाचा मोठेपणा. तू तर तिला म्हणला की तू फक्त वेदाची आई बनून या घरामध्ये राहायचं आहे आणि मग वेदा नसल्यामुळे ती तिच्या गावी निघून गेली आहे. त्यानंतर मीराही वरतून खाली येत असते. त्यावेळी अनन्या मात्र अथर्वला खूपच चिडवत असते, म्हणू लागते, मुळात दादा मला कळत नाही तुला मीरा वहिनीची इतकी काळजी का वाटते? मग त्यावेळी अनन्या आणि दादासाहेब मात्र अथर्वला जास्तच चिडू लागतात, म्हणू लागता, तू मीराला मिस करतोय ना? अनन्याही म्हणती, I am damn sure Dadasaheb, हा मीरा वहिनीला मिस करतोय पण हा दाखवत नाही आहे. त्यावेळी अगोदर अथर्व म्हणतो, हो मी कशाला तिला मिस करील, काही गरज नाही मला तिच्याशी. त्यानंतर अनन्या आणि दादासाहेब जास्त चिडू लागता. शेवटी अथर्वाच्या जे काही मनात होतं तो तो बोलूनच टाकतो, म्हणू लागतो, हो मी तिला मिस करतोय, मला तिची काळजी वाटली आणि ती मला न सांगता अशी गावी कशी जाऊ शकते. आणि मग त्यानंतर अनन्या आणि दादासाहेब मात्र खूपच हसू लागता. मग त्यानंतर अथर्व असं म्हणल्यावर मायाला तर अजिबातच आवडलेलं नसतं. माया मात्र अथर्वकडेच रागाने बघत असते आणि मग त्यानंतर मीरा मात्र खाली मान घालूनच हसत असते. पण दादासाहेब म्हणू लागता, अरे अथर्व पाठीमागे वळून तर बघ. आणि जेव्हा अथर्व मीराला बघतो तेव्हा तर त्याला धक्काच बसतो. मग त्यानंतर अनन्या हसतच म्हणते, अरे दादा हा सगळा प्लॅन तर माझा होता. पण त्यानंतर अथर्वला खूप राग येतो आणि तो रुसूनच त्याच्या रूममध्ये निघून जातो. मग त्यावेळी मीराही खूपच घाबरते. मग त्यानंतर माया म्हणू लागते, अरे बापरे, मला तर आता या लोकांचे ना प्रेमाचे खेळच बघावे लागणार आहे. या मॅडम पण कुठे गेल्या आणि यांचा काय प्लॅन आहे ना ते पण मला आता माहिती नाही. मग दुसरीकडे मार्जरी जसं जसं सांगत असते तसं तसं मंजिरी मात्र ती विधी करण्यासाठी सुरुवात करते. त्यावेळी ना मंजिरी त्या विधीला बसल्यावर सगळीकडे काळा धूर पसरत असतो. त्यावेळी मंजिरी विचारू लागते की मार्जरी हे काय आहे? त्यावेळी मार्जरी सांगू लागते, हे ना चक्रविधी आहे, कारण की ह्याच चक्रविधीमध्ये आपल्याला त्या म्हातारीला ना अडकवायचं आहे. आणि मग त्यानंतर त्या धुरामधून एक दिवा प्रकट होतो. त्यानंतर मार्जरी सांगू लागते की मंजिरी हा तो दिवा आहे, हा दिवा तू जिथेही पेटवशील ना त्यावेळी ती म्हातारी तिथे येईल आणि तिच्यातली ती देवी नष्ट होईल. आणि मग त्यावेळी मंजिरी तर खूपच खुश होते आणि जोरजोरात हसू लागते. मग त्यानंतर मीरा मात्र इकडं रूममध्ये येते. तिला अथर्व दिसत नाही, त्यामुळे ती तर खूपच घाबरते, इकडं तिकडे त्याला शोधतही असते. पण तेवढ्याच वेळात अंबिका येते म्हणू लागते, काय गं मीरा, अथर्वजींना त्रास देते ना? त्यावेळी मीरा म्हणते, नाही गं ताई, असं काहीच नाही आहे. आणि मग त्यावेळी अंबिका हसतच म्हणते, अगं मीरा एवढं काय त्यात, होऊ दे की त्यांना थोडा वेळ त्रास. मग त्यानंतर जे अथर्वने मीरासाठी गिफ्ट आणलेलं असतं, अंबिकाचं लक्ष मात्र त्याच्याकडे जातं. अंबिका ते बघतेही आणि म्हणू लागते, काय गं मीरा, हे काय आहे? त्यावेळी मीरा सांगू लागते, मला ना वेदाच्या बाबाने दिलेलं हे गिफ्ट आहे. त्यावेळी मग अंबिका म्हणते, अगं मीरा मग याला खोलून बघायचं ना, त्यांना पण बरं वाटलं असतं. त्यावेळी मीरा म्हणू लागते की अंबिका ताई, मला ना या गोष्टीबद्दल बोलायचं आहे आणि नाही, आणि मला त्या गिफ्टला हातही लावायचं नाही. त्यानंतर मग अंबिका म्हणू लागते की मीरा चल बघू आता तू डोळे बंद कर बरं का, मला तुला काहीतरी सांगायचं आहे. त्यावेळी मीरा डोळे बंद करते आणि मग अंबिका स्वतःच ते गिफ्ट खोलते आणि त्यानंतर त्याच्यातला परफ्यूम घेऊन तीही मात्र खूप आनंदी होते आणि त्यानंतर मीराच्या अंगावर ते मारते. त्यावेळी मीरा म्हणते, अंबिका ताई तू हे काय केलं आहे, मला याला हातही लावायचा नव्हता. आणि मग त्यानंतर अंबिका म्हणू लागते की तुला अथर्वचं तुझ्यावर किती प्रेम आहे, तुझ्यावरचा राग जावा हेच तुला वाटते ना, तू बघ मग असा त्यांचा राग असा कसा की चुटकीत पळून जातो. आणि तेवढ्याच वेळामध्ये अनन्या आणि अथर्व तिथे येत असतो आणि जे मीराने परफ्यूम मारलेला असतो त्याचा सेंट अथर्व आणि अनन्याला जातो, तेव्हा ते तर दोघे खूपच खुश होता. पण मीरा मात्र तो परफ्यूम लपून ठेवत असते. तेवढ्याच वेळामध्ये आणि अथर्वचं लक्ष त्या गिफ्ट बॉक्सकडे गेल्याच्या नंतर त्याला वाटतं की चला मीराने हे खोलून बघितलं ना, त्याला तर खूपच आनंद होतो. अनन्यालाही थोडंफार कळत असतं. त्यावेळी ते दोघेही मीराला विचारू लागतात, पण मीरा तर काय कबूल करायला तयारच नसते. मग त्यानंतर मीरा म्हणू लागते, अनन्याताई मला तर ह्या गिफ्टला हातही लावायचं नव्हतं, फक्त ना मला हा तिथून खोलून टेबलवर ठेवायचा होता म्हणून मी हे सगळं केलं आहे. त्यानंतर मग अनन्या म्हणते, हो मीरा वहिनी असं कसं, तुझी चोरी मी पकडली बरं का. पण अथर्व मात्र त्यावेळी जाम खुश झालेला असतो. त्यावेळी अंबिका म्हणू लागते, मीरा सॉरी, पण बघ ना गं, तू हे गिफ्ट ओपन करून बघितल्यामुळे अथर्वजींच्या चेहऱ्यावर किती मोठी स्माईल आली आणि त्यांनी तुला माफही केलं आहे बरं का. आणि त्यावेळी मग मीरा तिथून लगेचच निघून जात असते. तर मित्रांनो बघूया उद्याच्या भागामध्ये काय होतं. मग अथर्व सगळ्यांदेखत सांगू लागतो, मी मीराच्या प्रेमातही पडलेलं नाही आणि याच्यानंतर मी कधीच पडणारही नाही. आणि मग त्यावेळी मीराला तर खूपच वाईट वाटत असतं. आणि मग त्यावेळी मीरा मात्र अंबिकाला म्हणू लागते की ताई मी आता या भानगडीतनं पुन्हा कधीच पडणार नाही, आता मला फायनली कळालं आहे की अथर्वजींचं ना माझ्यावर प्रेमच नाही आहे. आणि मग त्यावेळी नेमकं मीरा अंबिकाला बोलत असताना त्यावेळी अथर्व तिथे येतो. अथर्व मीराला विचारू लागतो की मीरा तू कुणासोबत बोलत असते गं, पण मीरा काही न उत्तर देता शांतच बसते. तर मित्रांनो या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. So bye.